चेक कर बरं, आवाज येतो का? चेक कर, त्याच्यावर लॉग इन करतो त्याच्यावर.
माझ्या ह्याच्यावरती? हा, कळालं.
नाही, बंद केला व्हॉइस मी. प्लेन चालू होतं फक्त, बस म्यूट. गाणे चालू आहे तिकडं, ते कॉपीराईट येतं त्याचं. त्याच्यामुळे आपल्याला व्हॉइस नव्हता यायचा तिकडचं. कोणतं करते? Hello hello.
Hello, नमस्कार. मी प्राची नाईक आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. संपूर्ण मराठवाड्यात व्यापलेली मनोज जरांगे यांची रॅली आज संभाजीनगरमध्ये येऊन पोहोचली आहे आणि त्या रॅलीचा इथे शेवट आहे. आजच्या तारखेपर्यंत मराठा आरक्षणासाठीचा अल्टिमेटम हा मनोज जरांगे पाटलांनी दिला होता आणि आज त्या दृष्टीने इथे सगळ्या प्रकारचे कार्यकारणी सुरू आहे. मनोज जरांगे यांचा ताफा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन पोहोचला आहे आणि केम्ब्रिज स्कूलपासून त्यांची रॅली सुरू होणार आहे. एक शांतता रॅली म्हणून मराठा आरक्षणाची ही मोठी रॅली सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू झाली आहे. मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू असणारे जालना जिल्हा हा छत्रपती संभाजीनगरला लागूनच आहे आणि त्याची झळ नक्कीच ही छत्रपती संभाजीनगरलाही बसली आहे. लोकसभेत त्याचे पडसाद कसे उमटले हे सगळे आपण आतापर्यंत बघितलंच आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज ह्या रॅलीचा समारोप हा छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. सुमारे 12 ते 15 लाख मराठा बांधव हे सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन पोहोचला आहे. जर आपल्याला दिसत असेल तर संपूर्ण भगवं वादळ हे छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या धडकलेलं आपल्याला बघायला मिळत आहे.
आणि त्यासोबतच ह्या रॅलीमध्ये बऱ्याच अंशी बैलगाड्यांचा देखील समावेश आहे. मराठा आरक्षण योद्धे जे जे छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या आले आहेत त्यांच्यासाठी नाश्त्याची, खाण्यापिण्याची सोय इथे केली गेली आहे आणि अत्यंत शिस्तीत ही रॅली सध्या सुरू आहे. संपूर्ण संभाजीनगरच्या रस्त्यावर सध्या आपल्याला मराठी योद्धे बघायला मिळत आहेत. मराठवाडा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा योद्धे इथे येऊन पोहोचले आहे. मराठा आणि आपण पाहत आहात त्याचं महाराष्ट्र संपूर्ण मराठवाड्यात वाजलेली मनोज जरांगे यांची रॅली आज संभाजी मराठा आरक्षणाचा ही जी काही लढाई आहे ती गेली कित्येक वर्ष सुरू होती, पण मागचं वर्ष हे मराठा आरक्षणासाठी खूप मोक्याचं वर्ष ठरलं. आपल्याला माहितीच आहे की आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते. खूप कडक असं उपोषण त्यांनी गेली 17 दिवस उपोषण केलं होतं, पण त्याच उपोषणादरम्यान तिथे केंद्र सरकारचा एक लाठीचार्ज झाला आणि त्या लाठीचार्ज नंतर ह्या मराठा आरक्षणाला एक वेगळं वळण प्राप्त झालं. ते एक मोठं वादळ होतं, सगळ्यांना हादरवणारे, सगळ्यांना विचलित करणारी ती घटना घडली होती. कारण की मराठा आरक्षणाचा या आधीचा जर इतिहास बघितला तर प्रत्येक वेळेला अगदी शांतता पद्धतीने मराठा समाजाने, मराठा बांधवांनी ही रॅली पार पाडली होती. मराठवाड्याच्या अगदी कानाकोपऱ्यात, अगदी गावागावात आतापर्यंत मराठा आरक्षणाचे आंदोलनं झाली होती. ती अगदी विद्यार्थ्यांचा, शालेय विद्यार्थ्यांचा समावेश त्यात घेऊन असो किंवा त्यांच्या हस्ते निवेदन देऊन असो, अगदी ज्येष्ठ आबालवृद्धांच्या हस्ते मराठा समाजातर्फे सरकारला निवेदन देणं असो, अशा वेगवेगळ्या पद्धतीतून मराठा आरक्षणाच्या बाबतीतले जे काही आंदोलनं आहेत, जे काही निवेदन सरकारला दिली गेलेली होती. मात्र 1 सप्टेंबर रोजी आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले असताना तिथे लाठीचार्ज झाला. त्या लाठीचार्जमध्ये एक खूप गोंधळ झाला आणि त्या गोंधळानंतर ह्या मराठा आरक्षणाला एक वेगळं वळण प्राप्त झालं. त्यानंतरचे घटनाक्रम अगदी आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेतच. मनोज जरांगे पाटलांनी 17 दिवस उपोषण केलेलं होतं. 17 सप्टेंबरला ज्या वेळेला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आंतरवाली सराटीत आले त्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर मनोज जरांगेंनी आपलं उपोषण सोडलं. त्यानंतर त्यांनी डिसेंबरपर्यंतचा अल्टिमेटम सरकारला दिलं होतं. मात्र त्याही वेळेला मराठा आरक्षणावरती तेवढा पाहिजे तसा निर्णय झाला नाही. पुढचे काही दिवस सरकारने मागून घेतले, अगदी 12 जानेवारीपर्यंतची तारीख दिली होती. त्यानंतरही सरकारचा पाहिजे तसा निर्णय झाला नाही. पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आपल्याला दिसले. त्या उपोषणानंतर मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुंबई गाठण्याची एक संधी घेतली. त्यांनी आपल्या मराठा समाजाला, संपूर्ण समाजाला आवाहन केलं की आपण मुंबईला जायचंय. संपूर्ण पायी यात्रा काढत ते अगदी समाजातला एक एक भाग जोडत ते मुंबईपर्यंत पोहोचले. मुंबईत गेल्यानंतर मुंबई म्हणजे मायानगरी आहे, आपल्याला माहितीच आहे. आणि तिथल्या गर्दीत मराठा समाजाची, मराठा योद्ध्यांची जी काही गर्दी झाली होती ती अगदी विक्रमी आपल्याला बघायला मिळाली. मात्र ते जे आंदोलन होतं ते मुंबईच्या वेशीवरतीच थांबवण्यास सरकारला यश आलं. तिथे सरकारचे काही सहकारी आहेत पाटलांना जाऊन भेटलेत आणि त्यानंतर त्यांनी मनोज जरांगेंना आश्वासन दिलं. मनोज जरांगेंची जी मागणी होती की त्यांना सगळे सोयऱ्यांच्या पाठीवरती आरक्षण हवं आहे, सगळे सोयरे हा कायदा करावा अशी त्यांची मागणी होती आणि तीच मागणी पूर्ण करणारा एक दस्तऐवज सरकारने मनोज जरांगेंना दिला. त्यानंतर मराठा आरक्षण भेटलंच असा आवेश जल्लोष करण्यात आला. मोठा गुलाल हा राज्यभरात, देशभरात मराठा बांधवांनी उधळला. मात्र त्यानंतर अगदी दोनच दिवसात ते वादळ शांत झाल्याचं देखील आपल्याला एकीकडे बघायला मिळालं. तो प्रकार समजण्याच्या आतच कळालं की हा एक वेगळा काहीतरी घटना मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत घडलेली आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली. नक्कीच त्यावेळेला लोकसभेचं वातावरण होतं, आचारसंहिता लागणारच होती. त्यामुळे आचारसंहितेत आपल्याला माहितीच आहे की कुठल्याच आंदोलनाच्या बाबतीत असो, आरक्षणाच्या बाबतीत हा निर्णय घेतला जात नाही आणि त्यामुळे तो निर्णय काही दिवसापुरता स्थगित झाला. मनोज जरांगे हे लोकसभेच्या सगळ्या संपूर्ण कालखंडात आपल्याला शांत असल्याचं बघायला मिळाले असले तरी मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून जे जे काही निर्णय आहे, अगदी कायद्याच्या बाबतीत असो किंवा सरकारच्या भेटीगाठींच्या बाबतीत असेल, ते त्यांनी त्यांचं काम करण्यात ते व्यस्त होते. नक्कीच ते शांत होते. पण लोकसभा निवडणूक जशी पार पडली त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी मराठवाडा संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यातून मराठा आरक्षणाकडे एक वेगळं लक्ष त्यांनी वेधून घेतलं. जरी मनोज जरांगे पाटील हे संपूर्ण लोकसभेत आपल्याला शांत बघायला मिळाले असले तरी त्यांच्या ह्या मराठा आरक्षणाचा, मराठा आंदोलनाचा पडसाद हे लोकसभेवर कशा पद्धतीने पडले हे आपण आतापर्यंत बघितलंच आहे. पंकजा मुंडे यांचा मोठा पराभव असो, त्यानंतर अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटलांचा पराभव असो, जालन्यातून रावसाहेब दानवे यांचा पराभव असो, या सगळ्यात मनोज जरांगे पाटील यांची खूप महत्त्वाची भूमिका मानली जाते असे सगळ्याच राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि त्यामुळे मराठा समाजाचे जे मतदान विभागलं गेलं त्यातून जो काही जातीयवाद निर्माण झाला त्यातून पंकजा मुंडे यांना सामोरं जावं लागलं. मराठा आरक्षणाचा मोठा फटका रावसाहेब दानवे यांना बसला. त्यामुळे नक्कीच मराठा आरक्षण हे हलक्यात घेण्यासारखं नाही. हे आतापर्यंत तरी महायुती असो, महाविकास आघाडी असो, या सरकारला समजून आलं असेल. मराठा आरक्षणाची कायदेशीर लढाई ही सध्या आपल्या केंद्रात सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीने ते सुरू आहे, न्यायालयात त्या बाबतीतचा निकाल सुरू आहे. मात्र तरी देखील मनोज जरांगे पाटील हे आपल्या जनसंपर्काच्या माध्यमातून सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचताना दिसून येत आहे. त्यांनी आजच्या तारखेचं म्हणजे 13 जुलैचं अल्टिमेटम हे सरकारला दिलं होतं. त्यांनी लोकसभेची वाट बघितली असं सरकारला सांगितलं, मात्र ते आता वाट बघणार नाही असं देखील त्यांनी सकाळीच मीडियासमोर पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. सुरुवात
तू थांबायचं ना, बोलायचं नाही कोणाला, ब्रेक घ्यायचा थोडं थोडं. बंद.
सध्या मी होते ना?
इथं ना हे रेड आहे ना, ते काढलं. अच्छा, माईक.
आता आपण बघतोच आहोत की छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे यांचा ताफा पोहोचलेला आहे. रॅलीला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात महिला, बंधू भगिनी असं सगळ्यांचीच गर्दी ही सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली आहे. याच पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेची काळजी देखील इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेली आपल्याला बघायला मिळत आहे. इथले सरकारी कार्यालय असो, सगळ्या शाळा असो किंवा मोठ्या मोठ्या कंपन्या असो, सगळ्यांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या फक्त मराठा समाजाचा जो काही एल्गार आहे तो आपल्याला बघायला मिळतो आहे. संध्याकाळी 5 वाजता मनोज जरांगे यांची सभा ही क्रांती चौकात होणार आहे. त्या दृष्टिकोनातून सध्या केली जात आहे. मी म्यूट केलंय. मी माझा लॅपटॉप घेते, काहीतरी वेगळं वाचायला. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सकाळी सगळ्यांनाच माहिती होतं की ह्या आंदोलनासाठी मोठ्या प्रमाणात बैलगाड्यांची जी काही सोय आहे ती मराठा आरक्षण समाजातर्फे करण्यात आली होती. टीव्ही सेंटर परिसरातून महाशांत कार्यालयासाठी ही सिडको बसस्टँडकडे येणाऱ्या बैलगाडीला पोलिसांनी सकाळी अडवलं आणि त्यानंतर मराठा समाज बांधव आणि पोलिसात यांच्यात थोडाफार बाचाबाची झालेली आपल्याला बघायला मिळाली सकाळी टीव्ही सेंटर परिसरात. त्यावेळी समाज बांधव आक्रमक होत असल्याचे पाहून ज्या काही बैलगाड्या होत्या त्याची जबाबदारी मराठा समाज बांधवांवर देऊन बैलगाडी सिडको बस स्थानकाकडे पोलिसांनी त्यावेळी रवाना केली. या सगळ्या गोष्टीमध्ये मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन तिथला संपूर्ण परिसर सकाळीच दणाणून सोडला होता. त्यामुळे मराठा आरक्षणाचं संभाजीनगरमध्ये येणारं हे वादळ हे किती तीव्र असणार आहे याची जाणीव आपल्याला सकाळी या छोट्याशा बाचाबाचीतून झाली. ती बैलगाडी सुरुवातीला पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतली होती, मात्र त्यानंतर मराठा समाजाच्या विनंतीनंतर ती बैलगाडी सोडण्यात आली. विशेष म्हणजे या महाशांतता रॅलीसाठी मागील 2 दिवसापासून फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील ऋत्विक डिडोरे हा आपल्या बैलगाडीसह मराठा आरक्षणाच्या रॅलीसाठी जनजागृती करत आहे. त्याचीच ही बैलगाडी होती, मात्र ते अडवण्यात आली होती. परंतु त्यानंतर ती बैलगाडी सोडण्यात आल्यानंतर ऋत्विक दिंडोरे पुन्हा एकदा आपल्या कामासाठी मार्गस्थ झालेले देखील आपल्याला बघायला मिळाले. सध्याला मनोज जरांगे यांची रॅली ही छत्रपती संभाजीनगरमध्ये चालली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर समाज बांधव, समाजाव्यतिरिक्त जी काही गर्दी आहे, मराठा समाजाला सपोर्ट करणारे त्यांचे हितचिंतक असो, या सगळ्यांचे सध्या मराठा आरक्षणाच्या रॅलीमध्ये सहभाग नोंदवलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. प्रत्येकाने माथ्यावरती केशरी कलरची टोपी, त्यावरती एक मराठा लाख मराठा अशी घोषणा आपल्याला नोंदवलेली आपल्याला बघायला मिळते आहे. मराठा आरक्षण एल्गाराचे झेंडे सगळ्या दूर आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे एकूणच हे वातावरण संपूर्ण भगवं वातावरण आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये आज बघायला मिळत आहे. मनोज जरांगे यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांनी त्यांच्या महाशांतता रॅलीला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता हळूहळू करून संपूर्ण परिसरातील जे नागरिक आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून, मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून जे नागरिक या रॅलीत सहभागी होण्यासाठी आलेले आहेत, ते सध्या सगळे वेगवेगळ्या भागातून रॅलीमध्ये सामील होत आहे. मनोज जरांगे यांना प्रोत्साहन देताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, आला रे आला मराठ्यांचा वाघ आला, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, अशा वेगवेगळ्या घोषणांनी सध्या छत्रपती संभाजीनगरचं वातावरण हे दुमदुमून गेलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. कुठे यांची एखादी मनोज जरांगे.